आज आपण तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. <clears throat> मुलगा छत्रपती संभाजीनगरला राहायला आहे आणि अ, इथं त्याला बारा लाखाचं पॅकेज आहे. चौऱ्याऐंशीचा जन्म आहे. पाच फूट पाच इंच मुलाची उंची आहे. अ, मुलगा दिसायला हँडसम आहे आणि मुलाचा घटस्फोट झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातील घटस्फोटीत आणि आ, छत्रपती संभाजीनगरला नोकरी करणारा मुलगा ज्यांना चालत असेल त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस नेहमी चालू असते. ऑफिसमध्ये किशोर बोरशे सर दररोज ऑफिसमध्ये असतात. फाईल दाखवणे, वेबसाईटवर माहिती भरणे, रजिस्ट्रेशन करणे हे सर्व काम बोरशे सर करतात. आणि मी स्वतः रावसाहेब सोनवणे प्रत्येक मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो. ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता असा सगळा अभ्यास करून अनुरूप स्थळ देण्याचा मी प्रयत्न करतो. याच प्रयत्नाच्या माध्यमातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. असेच अनुरूप लग्न जमण्यासाठी आपण आता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लग्न जमवण्याचा प्रयत्न करत आहे. हे प्रयत्न करत असताना तुमच्या सर्वांच्या सहकार्याची खूप अशी गरज आहे. प्रत्येकाने आपले मित्र व नातेवाईक यांच्या माध्यमातून सबस्क्राईब केलं आणि दररोज आपले नवनवीन व्हिडिओ बघितले तर आपल्याला या माध्यमातून सर्व प्रकारचे मुलं मुली भेटू शकतात. घटस्फोटीत मुलामुलींची पण नावनोंदणी असते, शेतकरी वर्गासाठी पण आहे, इंजिनियर डॉक्टर मुलामुलींसाठी पण आहे, क्लास वन अधिकाऱ्यांसाठी पण आहे, अधिकाऱ्यासाठी पण आहे, पुढारी मुलामुलींची पण नावनोंदणी आहे. प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे अनुरूप स्थळ देण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच parth Maratha Vadhu var Suchak kendra अगदी विश्वसनीय आहे. गेल्या दहा वर्षात कुठल्याही प्रकारची फसवणूक न करता आणि कोणालाही प्रत्येकाला अनुरूप स्थळ देऊन चांगल्याच प्रकारचं मार्ग मार्गदर्शन या माध्यमातून आतापर्यंत केलेलं आहे. अशाच प्रकारे प्रत्येक रविवारी मोफत मेळावे घेऊन अनुरूप जोडीदार आम्ही देत असतो आणि या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा.
दर रविवारी मोफत सुविधा असते आणि यूट्यूब चॅनलवर मोफत सुविधा असते. दोन्ही मोफत सुविधेचा मुलामुलींनी व पालकांनी लाभ घ्यावा हीच आपणा या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो. आणि दररोज व्हिडिओ बघत राहा, अनुरूप जोडीदार निश्चित मिळेल.